तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा Patil Biotech यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल आणि जर तुम्ही हळद किंवा अद्रक उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्याच्या काळात डिसेंबर महिना आपल्याला चालू असल्याचं पाहायला मिळत आहे. बऱ्यापैकी फेब्रुवारी मार्च महिन्याच्या आसपास आपली जी काही हळद पीक आहे किंवा अद्रक पीक आहे तर त्याची शेतकरी मित्र तिथं काढणी करतात. परंतु सध्याच्या काळापासून जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यापर्यंत जे काही हळद किंवा अद्रक पिकाची कंदाची जास्तीत जास्त size होणं तिथं गरजेचं आहे. आपल्या हळद अद्रक पिकाचं वजन तिथं वाढणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी कंदाची size होण्यासाठी, वजन वाढण्यासाठी काय उपाययोजना आपल्याला करणं गरजेचं आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय थोडक्यात सांगतो. व्हिडिओ आवडला तर इतर शेतकरी मित्रांपर्यंत व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी आपल्याला अशा टायमाला ड्रीपद्वारे काही खतं तिथं सोडणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या हळद अद्रक पिकाची कंदाची जी size आहे तर ती चांगल्या प्रकारे होईल. हळदीच्या शेंगाची size आपल्याला चांगल्या प्रकारे झालेली तिथं पाहायला मिळेल. तर त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, जैविक पोटॅशयुक्त एक रायडोफाइट्स युक्त पोटॅश आपल्याला तिथं पाहायला मिळतोय. के सर्ज या नावाचं एक प्रोडक्ट आहे. प्रति एकरासाठी तुम्ही दोनशे ग्रॅम के सर्ज वापरायचा आहे. त्याच्यासोबत आपल्याला अठ्ठ्याण्णव टक्के प्युअर स्वरूपातलं ह्युमिक ॲसिड असलेलं ह्युमॉल गोल्ड या नावाचं एक पावडर स्वरूपातलं ह्युमिक ॲसिड युक्त प्रोडक्ट उपलब्ध आहे. तर प्रति एकरासाठी आपल्याला एक किलो ह्युमॉल गोल्ड चा तिथं वापर करायचा आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला प्रति एकरासाठी size गेन पाचशे मिली वापरायचं आहे. केसर दोनशे ग्रॅम, ह्युमॉल गोल्ड एक किलो, size गेन पाचशे मिली या तीन औषधांचं एकत्रित दोनशे लिटर पाण्यामध्ये जे काही द्रावण असणार आहे तर ते द्रावण तयार करायचं आहे शेतकरी मित्रांनो आणि आपल्याला ड्रीपद्वारे सोडायचं आहे. आपल्याला प्रत्येक महिन्यातून कमीत कमी एकदा तरी इथून पुढे हे व्यवस्थापन करा. तुम्ही शेवटी ज्यावेळेस तुमच्या हळद किंवा अद्रक पिकाची हार्वेस्टिंग काढणी कराल तर त्यावेळेस size आणि त्याच्यासोबतच जे काही वेट आहे तर त्याचं निश्चितच जे काही वेट चांगल्या प्रकारे जर मोजलं तर तुम्हाला निश्चितच जास्तीत जास्त फरक आपल्याला हळद किंवा अद्रक पिकामध्ये उत्पादन वाढीसाठी तिथं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हे व्यवस्थापन तुम्ही केलंय का, तुम्हाला कशा प्रकारे रिझल्ट आलाय खाली कमेंट करून सुद्धा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा. धन्यवाद.